पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या मठामधला जो 35 वर्षाहून अधिक काळ हत्ती या ठिकाणी होता जैन मठामध्ये, त्या हत्तीला मात्र 3 दिवसांपूर्वी गुजरातमधल्या vantara केंद्रामध्ये पाठवण्यात आलेला आहे. ज्या वेळेला या हत्तीला या 3 दिवसांपूर्वी इथून हलवण्यात आलं त्यावेळेला मात्र गावकऱ्यांनी असेल किंवा मठाच्या स्वामींनी असेल त्यावेळेला अश्रू त्यांच्यावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर हत्तींनी या ठिकाणी जात असताना देखील हत्तीच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू आपल्याला पाहायला मिळत होते. मोठ्या संख्येनं त्या रात्रीच्या वेळेला गावकरी रस्त्यावर उतरून हत्तीच्या निरोप समारंभ म्हणजेच विदाईचा हा जो सोहळा होता या ठिकाणी मात्र मोठ्या संख्येनं गावकरी एकत्र आले, आक्रोश पाहायला मिळत होता आणि पुन्हा हा हत्ती परत त्या वनतारामधून पाठिंबा येण्यासाठी एक मोहीम गावकऱ्यांनी आखलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच गावातील सर्वच जे नागरिक आहेत किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील असतील किंवा शेजारच्या कर्नाटक राज्यातील काही गावांनी मात्र या हत्तीला परत आणण्यासाठी एक मोहीम आखलेली आहे. ती मोहीम म्हणजे vantara केंद्राचे ओनर अंबानी ग्रुपचा कोणत्याही प्रोडक्टवरती बहिष्कार घालायचा किंवा त्यांचं कोणतंही प्रोडक्ट वापरायचं नाही असं चंग बांधलं आहे. त्यानुसार मोबाईल फोनचं जे जिओचं जे सिम आहे ते कन्वर्ट करण्याचं काम मागील काही दिवसात 2 दिवसांपूर्वी आपण पाहायला मिळते. अनेक ठिकाणी नांदणी असेल, परस्पर वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्या रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अशातच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय नेते देखील यामध्ये आता आपली भूमिका मांडत हत्तीला परत आणण्याची मोहीम आखल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूर जिल्ह्यातील खासदार धैर्यशील माने असतील यांनी या ठिकाणचे मंत्री खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत त्या vantara केंद्राच्या टीमला या संपूर्ण आढावा त्यांनी दिला. त्यानंतर तसंच खासदार धैर्यशील मानेंनी देखील यामध्ये पुढाकार घेतला. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी मात्र या मोहिमेमध्ये थेट केंद्रीय मंत्री भोपाल यादव यांच्याशी त्यांनी बातचीत केली आणि त्यानंतर वनतारामधला जो हत्ती आहे तो पाठीमागं आणण्याचा त्यांनी देखील निर्णय घेतलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हत्तीला पाठीमागं आणण्याची एक मोहीम आखलेली आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते सतेज पाटील यांनी देखील एक डिजिटल मोहीम सह्याची आखलेली आहे, ती राज्यपाल यांच्याकडे पाठवण्यात आली आहे, त्याला देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशातच राजू शेट्टी जे स्थानिक तिथले नेते आहेत, शेतकरी संघटनेचे नेते आहेत, त्यांनी पण या मोहिमेमध्ये आता आणखीन एक घोषणा केलेली आहे की रविवारचा दिवस हा हत्तीनीला पाठिंबा आणण्यासाठी एक दिवस नागरिकांनी द्यावा. त्यानुसार रविवारी पहाटे 4 वाजतापासून एक पदयात्रा नांदणी इथून निघणार आहे, ती थेट कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आहे. साधारण 45 किलोमीटरचा हा पायी पदयात्रा असेल. यामध्ये हत्तीनीच्या संवेदनशील ज्या लोकांनी आहे त्यामध्ये सामील व्हावं आणि पदयात्रेमध्ये यावं अशी भावना त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येते. अशातच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता vantara केंद्राचे एक टीम दाखल होते. मी आता ज्या ठिकाणी आहे एअरपोर्ट हा पाहिला परिसर, काही वेळामध्ये या ठिकाणी आता श्रीकांत शिंदे खासदार आहेत यांच्याकडून एक सांगण्यात येत होतं, कोणत्याही परिस्थितीमध्ये वनताराची एक टीम कोल्हापूरमध्ये दाखल होत आहे. त्यामध्ये CO युवा विवान करणी, जय पंढरी, साहिल शेख, अजित कुमार धनी, राम सरजो, विजय शितोळे अशी ही एक टीम जी vantara केंद्रातून CO असतील त्यांचे ते देखील या ठिकाणी येत आहेत. आणि काही वेळापूर्वी नंतर या ठिकाणी जेव्हा टीम ह्या कोल्हापूरच्या एअरपोर्टमध्ये पोहोचेल, आपण आता सध्या देखील त्यांचीच वाट पाहत आहे. विशेष विमानानं ही टीम जी कोल्हापूरमध्ये दाखल होते आणि यानंतर ही टीम नांदणी या ठिकाणच्या मठामध्ये जाऊन भेट देणार आहे. त्या ठिकाणी तिथले मठाधिपती आहेत त्यांच्याशी बातचीत होणार आहे. यामध्ये खासदार धनंजय महाडिक असतील, खासदार धैर्यशील माने असतील, स्थानिक तिथले नेते असतील, अशा सर्वच नेत्यांनी मठाच्या त्या ठिकाणी मात्र जाऊन सध्या या टीमसोबत काय चर्चा होते, मठाच्या तिथं ही टीम कोल्हापुरात आज दाखल होते. हाती परत आणण्याची ही मोहीम आहे. असाच अनुषंगाने आज आपण पाहिलं तरी ह्या काही वेळातच या ठिकाणी आता ती टीम आहे ती vantara केंद्राचे CO असतील, त्यांच्यासोबत आणखीन बाकीचे त्यांचे सहकारी असतील, ही टीम त्या ठिकाणी पाहणी करणार आहे, चर्चा करणार आहेत आणि अशातच हत्तीला परत आणण्याची ही मोहीम एक पाऊल पुढे पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. 3 दिवसांपूर्वीपासून जो हत्ती या ठिकाणी गेला, नागरिकांचा रोष होता. अशातच हत्ती परत येतोय की काय आणि ह्या टीम आता नेमकी काय चर्चा करते हे आता आपल्याला पाहावं लागेल. नांदणी या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट देणार आहे आणि कोणता निष्कर्ष या टीमच्या माध्यमातून निघतोय हे देखील पाहावं लागेल. आणि काही थोड्या वेळातच या टीमचं आपण नेमके काय काय ती पाहणी करतात, काय काय त्या संदर्भात त्यांची बातचीत होते हे देखील आपण काही वेळानंतर आपण जाणून घेऊया. तुर्तास हत्तीला परत आणण्यासाठी vantara इथून एक CO त्यांचे आलेले आहेत, त्यांची टीम आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील खासदार असतील हे देखील या त्यांच्यासोबत आहेत. आणि आता आपण पाहूया महादेवी हत्ती आता कशी परत येते आणि आणण्यासाठी कोण कोण त्यामध्ये योगदान देतं, कोल्हापूरकरांचा यामध्ये विजय होतोय की काय हे आता आपल्याला पाहावं लागेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.